श्रीस्वामीसमर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण दारू व्यसन मुक्तीसाठी काही तोडगे बघणार आहोत. तर सर्वात पहिला तोडगा आहे तो म्हणजे सात काळे मिरे कुटून व सुपारी एवढा गूळ एक कप पाण्यात टाकून ते मिश्रण पन्नास टक्के आटवून काढा देणे. दहा ते पंधरा दिवस शक्यतो पिण्याच्या अगोदर देणे, म्हणजेच दारू पिण्याच्या अगोदर देणे. दुसरा जो तोडगा आहे तो म्हणजे कारल्याच्या अकरा बिया, एक आंब्याची कडक वाळलेली कोय, त्यानंतर खसखस एक तोळा, सात लवंगा आणि कात एकत्र करून बारीक वाटून दुधात घट्ट भिजवून पन्नास गोळ्या वाटाणा एवढ्या कराव्यात. त्यानंतर रोज पाच गोळ्या दर तीन तीन तासांनी दहा दिवस घ्याव्या. नंतर त्या गोळ्यांवर मोठ्या लिंबाचे एक पेला सरबत प्यावे. तिसरा जो तोडगा आहे तो म्हणजे श्री शंकराच्या पिंडीवरील अभिषेकाचे जे तीर्थ असते ते सलग एकशे आठ दिवस घेणे. त्यानंतर एक वेळ शिवमहिमा, पाच वेळा कालभैरवाष्टक व एक वेळा श्रीसूक्त म्हणावे. चौथा जो तोडगा आहे तो म्हणजे गायत्री मंत्राचा दहा मिनिटे जप करून त्या जपाचे अभिमंत्रित तीर्थ एकशे आठ दिवस घेणे. त्यानंतर शेवटचा आणि पाचवा जो तोडगा आहे तो म्हणजे सकाळी दहा वेळा धूपावती मंत्र म्हणून त्याचे अभिमंत्रित जल प्यावे व रात्री अकरा वेळा वल्गा सूक्त म्हणून त्याचे अभिमंत्रित जल प्यावे. तर हे होते पाच उपाय. हे उपाय आपण दुसऱ्या व्यक्तीसाठी सुद्धा करू शकतो, त्याला न सांगता सुद्धा आपण हे करू शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्रीस्वामीसमर्थ लिहायला विसरू नका. श्रीस्वामीसमर्थ.